नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी शेंगा घेतलेल्या आहे पहा, छान स्वच्छ धुवून घेतल्यात आणि पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत त्या, म्हणजे नरम म पडतील छान अशा. आता मी एक शेंग थोडीशी ठेवलेली आहे दाखवायला का आपण सोलून कशी घ्यायची. फक्त थोडासा चिरा दिला का आपाप ती साल खेचल्याने निघून येते आणि साल निघली जाते. काही वेळ लागत नाही साल काढायला आपल्याला. साल याच्यासाठी काढायची असते का ती आपल्याला शिजायला ठेवले का पटकन शेंगा शिजून होतात आणि वरची साल थोडीशी कडवट अशी लागते म्हणून काढून टाकायची. ह्या जाड शेंग होती तीसुद्धा मी मध्ये कापून घेतले, म्हणजे छान ती पटकन वाफून होईल असं आपल्याला करून घ्यायचे. आता मी पाण्याने तर स्वच्छ घेत धुवूनच घेतलेलं आणि टोपलीसुद्धा घेतलेली आहे एक. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ, थोडंसं घालायचं आहे चवीनुसार आणि हळदही घालून घ्यायचे. मीठ आणि हळद याच्यासाठी लावून घ्यायचं आहे आपल्याला का त्या शेंगा आपण वाफवायला ठेवायचे टोपलीमध्ये, म्हणजे त्याला टेस्ट चांगली येईल मीठ आणि हळदीची. आणि चोळून चोळून असे आपल्याला हळद आणि मीठ लावायचं आहे. मस्त मिठाचं पाणी सुटतं आणि ते छान शेंगांना लावून होतं. आता टोपली घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी टोपलीत ठेवणार आहे शेंगा. आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाही शेंगांमध्ये, कारण अशा वाफवल्याने त्याची टेस्ट अजिबात जात नाही. आपल्याला पाणी घ्यायचं नाही आहे, कारण आपल्याला ह्या रेसिपीमध्ये पाणी वापरायचं नाही आहे जास्त, म्हणून अशी टोपलीत मी वाफवून घेणार आहे. आपल्याला एक भांडं ठेवलेलं आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये अशी रिंग ठेवायची काही गरज नाही, वरच्यावर राहणार आहे. टोपली छान ठेवून घेतलेली आहे. चारही बाजूने टोपलीला होल असे असतात म्हणून वाफ सुंदर बसते. आता त्याच्यावर आपण एक छान झाकण ठेवून घेऊ. झाकणाने सगळीकडून वाफ लागेल आणि शेंगा आपल्या पटकन शिजल्या जातील. मऊसूत शेंगा शिजल्यानंतर आपल्याला बघायचं आहे शेंगा शिजल्या का नाही. स्लो गॅस करून घेतलेला आहे. आता झाकण काढून घेते मी. शेंगा बघू शिजल्या का. पहा, छान सुरी पटकन जाते, याचा अर्थ आपल्या शेंगा शिजलेल्या आहे. आता आपण काढून घेऊ.
वाफवलेल्या शेंगा, त्याला मीठ आणि हळद सुंदर लागलेलं आहे, कलरही बदललेला आहे त्याचा छान असा, आणि त्याच्यात पाणी न गेल्यामुळे वाफून पण झालेले आहेत आणि टेस्टही तशीच राहिलेली आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ त्या शेंगा हळद मिठाच्या. त्याच्यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊ. पहा, शिजून तर झालेलं आहेच, फक्त आता आपल्याला वरून मसाले घालायचे आहेत. लाल तिखट घेतलेला आहे छान असा आणि गरम मसाला घातलेला आहे. पहा, हळदही घातलेली आहे आणि थोडंसं आपण मीठ घालून घेऊ चवीनुसार. आधी मीठ लावलेलं आहे त्याच्यामुळे फक्त मसाल्यापुरतं मीठ घालायचं आहे. पहा, दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, छोटे दोन चमचे, आणि दोन चमचे छोटे रवा घेतलेला आहे. तो सुद्धा छान आपल्याला चोळून घ्यायचा आहे. त्याला आपल्याला कुरकुरीत अशी शेवग्याच्या शेंगा बनवायचा आहे डाळ भातासोबत किंवा असं साईडला तोंडी लावण्याला म्हणतो तसा पदार्थ करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला जास्त पाण्याचा संबंध येत नाही या रेसिपीमध्ये आणि खूप मस्त अशी कुरकुरीत होते. पहा, आता आपण सगळं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि त्या तांदळाच्या पिठाने आणि रव्याने छान असा क्रंचीपणा येतो. तवा ठेवलेला आहे गॅसवरती तापायला, त्याच्यामध्ये आपण थोडं तेल घालून घेऊ. याच्यामध्ये तेलही जास्त लागत नाही, तरीसुद्धा असा खमंग पदार्थ होतो. आता तेल गरम झालेलं आहे छानपैकी. थोडेसे आपण जिरी आणि मोहरी ही टा घालून घेऊ. गॅस बारीक करू, नाहीतर मग जास्त ते तडतडायला लागले का जळून जातात. आता छान असं झालेलं आहे ते आणि वरून आपण शेंगा घालून घेऊ. जिरीचा आणि मोहरीचा एवढा सुगंध त्याच्यामध्ये छान लागतो का मस्तच आपल्याला पदार्थ होणार आहे. आता सगळं व्यवस्थित तेलामध्ये घोळून घ्यायचं आहे, छान फ्राय केल्यासारखं करायचं आहे कुरकुरीत आपल्याला. मस्त होणारच आहे, पण खायलाही तेवढ्या छान आणि रुचकर लागणार आहे. करून पहा असं. रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ह्या शेंगा अशा कुरकुरीतवाल्या कशा वाटल्या.
तोंडी लावण्यासाठी. ताटामध्ये घालून ठेवल्या तर दिसायलाही अप्रतिम अशा दिसतात त्या. साईडला वरण भातासोबतही छान लागतील आणि असं आपण आमटीसोबत किंवा का असं काही चपाती भाकरी आमटी भात असं केलं त्याच्यासोबतही छान तोंडी लावायला आपल्या ह्या शेंगा मस्त लागतात. पहा, तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणी आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका. मस्त आपल्या शेंगा झालेल्या आहेत वाफून, आता परतल्यात एकमेक परतून झालेल्या आहेत, पण आपल्याला आता थोडंसं पीठ घातलेलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे झाकण ठेवून तर घ्यायचंच आहे, म्हणजे ते पीठ शिजेल पण आणि कुरकुरीत होईल पण. आता झाकण काढते मी. त्याच्या मिक्स केल्यानंतर पहा किती खरपूसपणा आलेला आहे त्याला, दिसायलाही किती सुंदर दिसत आहे त्या पहा. आणि काही वेळ न लागता आपल्या शेंगा ह्या तयार होतात आणि कमी साहित्यामध्ये बनतात. आता थोडंसं व्यवस्थित करून घेतले तव्यामध्ये आणि आपल्याला त्याच्यावरती थोडंसं पाण्याचा हपका मारायचा आहे. पाण्याचा हपका याच्यासाठी मारायचा आहे का त्या शेंगांना पीठ सगळं आतून बाहेरून असं छान लागलं पाहिजे आणि त्या एवढ्या क्रिस्पी होतील वाफ आल्यानंतर, शिजले शिजून छान त्याला लटपटल्यासारख्या लागतील त्या शेंगांना. आणि मग परत आपण थोड्या वेळ परतून घेऊ, म्हणजे छान क्रिस्पी होतील आणि आपला ते पीठ आणि रवा शेंगांना एकदम मस्त लागलं जाईल. किती सुंदर तर दिसतच आहे आणि छान असा खरपूस झालेले आहे पहा. तुम्हाला आवडलं तर मला जरूर कळवा कमेंटमध्ये का कशा वाटल्या ह्या शेंगा. आपण आता छान काढून घेऊ. गॅस थोडा मोठा ठेवू आणि फटाफट हलवून घेऊ थोड्याशा, जर कुठे पाणी राहिलं असलं तर ते निघून जाईल. आणि ह्या शेंगा तुम्ही प्रवासालाही घेऊन जाऊ शकता आणि दोन दिवस घरी अशासुद्धा राहू शकतात. अशा तुम्हा केल्याने अजिबात खराब होत नाही आणि बुरशी किंवा वास असा काहीही लागत नाही. तुम्ही दोन दिवस आरामशीर असं करून ठेवू शकता आणि प्रवासालाही नेऊ शकता. आता आपण वाढून घेऊ. झालेले आहेत.
पहा किती क्रिस्पी दिसत आहे आणि मसाला छान त्याला लागलेला आहे सगळा, त्याच्यामुळे टेस्टही तेवढी येणार आहे. पहा वाढून झालेला आहे, किती सुंदर कलरही आलेला आहे, छान आलेला आहे आणि टोपलीमध्ये वाफवल्यामुळे त्याला पाणी वगैरे काही लागलं नाही. छान झालेत. बाय.